मित्रांनो, आयुष्यात कधी ना कधी अशी वेळ आलीच असेल जेव्हा आपल्याला सगळं काही संपल्यासारखं वाटलं असेल. संकटं एवढी मोठी भासतात की आशेचा किरणही दिसत नाही. कितीही प्रयत्न केले तरी यश मिळत नाही. कितीही मेहनत घेतली तरी अपयशाची सावली मागे लागते. अशा वेळी मनात एकच प्रश्न येतो, माझ्या पाठीशी कोणी आहे का? आणि या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, होय, तुझ्या पाठीशी स्वामी समर्थ आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा शब्द फक्त वाक्य नाही, तर एक जिवंत शक्ती आहे. जसा लहान मुलगा आईचा हात धरून चालतो आणि त्याला जगात कुठलीही भीती वाटत नाही, तसा भक्त जेव्हा स्वामी समर्थांचा आधार घेतो तेव्हा जीवनातील प्रत्येक संकट लहान वाटू लागतं. त्यांच्या कृपेने अंधारात प्रकाश सापडतो, बंद झालेल्या दाराऐवजी नवीन दार उघडतं आणि जिथे उपाय नाही असा वाटत तिथेही मार्ग सापडतो. इतिहास साक्षी आहे, स्वामी समर्थांनी कित्येक भक्तांच्या जीवनात अद्भुत चमत्कार घडवले आहेत. कुणाचा असाध्य आजार. एक साधी गोष्ट सांगतो. एका गरीब भक्ताकडे खायला दाना नव्हता. मनात दुःख आणि डोळ्यात पाणी घेऊन तो स्वामींना प्रार्थना करू लागला. अचानक गावातल्या लोकांनी त्याला मदत केली आणि त्या दिवसापासून त्याच्या घरात अन्नधान्य कधीच संपलं नाही. हा चमत्कारच नाही का? कारण जिथे स्वामी समर्थांचा हात असतो तिथे अभावाला जागा नसते. पण एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवणं म्हणजे फक्त चमत्काराची वाट बघणं नाही. श्रद्धा म्हणजे आत्मविश्वास, श्रद्धा म्हणजे धैर्य. जेव्हा तू श्रद्धेने त्यांच्या नावाचा जप करतोस, त्याची भीती नाहीशी होते, तुझ्यातली ऊर्जा जागृत होते आणि याच ऊर्जेच्या जोरावर तू जे अशक्य वाटतं ते सहज शक्य करतोस. जर तुला वाटत असेल की तुझ्या काम अडकल्या, आयुष्य पुढं सरकत नाहीये, तर घाबरू नकोस. रोज सकाळी ओम श्री स्वामी समर्थ हा जप कर. त्यांच्या मूर्तीसमोर काही क्षण ध्यान कर आणि मनाशी ठाम सांग, माझ्या पाठीशी स्वामी समर्थ आहेत, मला काहीच थांबवू शकत नाही. हा संकल्प तुझ्या आयुष्य बदलून टाकेल. तू पाहशील की अडथळे कमी होत जातील आणि मार्ग स्वतः तयार होईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक अशक्य गोष्ट शक्य होते जेव्हा स्वामी समर्थ आपल्या पाठीशी असतात. कोणत्याही संकटाला घाबरू नका. श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि धैर्याने पुढे चालत राहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत आहे.